आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे खरंच एकत्र येणार का, हा विषय एकूण एकूण किंवा नेमकं याचं काय ठरतं याची वाट पाहून महाराष्ट्रातले लोक वैतागले आहेत. यांचं नेहमीच आहे, निवडणुका आल्या की एकत्र येणार असल्याच्या चर्चा येतात आणि नंतर काहीच होत नाही, अशा देखील चर्चा आता चौका चौकात सुरू झाल्या आहेत. पण असं असलं तरी यावेळची गोष्ट जरा वेगळीच आहे, कारण ठाकरे बंधूंसाठी ही वेळ करो किंवा मरो सारखी झालेली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये एकत्र येण्यावाचून या दोघांनाही दुसरा सक्षम आणि सुरक्षित पर्याय सध्या तरी नाहीये. त्यामुळे एकत्र येण्याच्या बातम्या साफ खोट्या आहेत असं कोणीही सांगत नाहीये. उलट आम्ही युती संदर्भात सकारात्मक आहोत अशीच भूमिका घेतली जाते. अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे देखील महाराष्ट्राच्या जनतेच्या जे मनात आहे तेच होईल असं सांगतायत, पण ठोस काहीही होत नाहीये. एकंदरीत अशी स्थिती असताना मात्र काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांना पक्षाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे सर्वे केले असल्याचा अंदाज आहे. त्या अनुषंगाने बैठका देखील घेण्यात आल्या. अर्थात त्या बैठका या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात असल्याचे सांगितलं गेलं. पण या बैठकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या युती संदर्भात चर्चा झाल्या असाव्यात अशी चर्चा आहे. त्यामुळे Shivsena वर्धापन दिवस झाल्यानंतर लगेच बैठकांचा धडाकाच उद्धव ठाकरे यांनी सुरू केला. जिल्हा प्रमुखांच्या बैठका, आमदारांच्या बैठका, खासदारांच्या बैठका असा एक सपाटा सुरू झालेला पाहायला मिळाला. आता या बैठकांमध्ये नेमकं काय घडलं, नेमका उद्धव ठाकरेंनी काय सूचना दिल्या आणि नेमकं मनसेसोबतच्या युती संदर्भात काय ठरलंय, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या तेव्हा महायुतीतल्या प्रमुख नेत्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी तात्काळ मतं व्यक्त करणं टाळलं होतं. पण उद्धव ठाकरेंकडून सकारात्मक प्रतिसाद भेटायला लागल्यावर मात्र महायुतीत काही प्रमाणात भीतीचं वातावरण तयार झालं होतं अशी चर्चा आहे. अर्थात जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर त्याचा फटका महायुतीला मोठ्या प्रमाणात बसेल, हा सरळ सरळ हिशोब असल्यानं चिंता होणं अत्यंत साहजिक आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडून राज ठाकरे यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला गेला. जर ते महायुतीसोबत येणार असतील तर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत देखील जाऊ नये अशा अर्थानं देखील प्रयत्न केले गेले असल्याचं बोलले जाते. पण राज ठाकरे याबाबत नेमका काय विचार करत आहेत हे कोणालाही माहीत नाही. त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि आपल्याला माहिती आहे काही दिवसांपूर्वी एका हॉटेलमध्ये या दोघांची भेट झाली आणि बराच वेळ त्यांची चर्चा देखील झाली. आता या चर्चेत विकासात्मक मुद्दे होते, युतीच्या संदर्भातले मुद्दे होते, हा एक वेगळा प्रश्न आहे. पण अधिकाधिक लोकांचं असं मत आहे की ही बैठक युतीच्या संदर्भातलीच असावी. तोच धागा उद्धव ठाकरे यांनी आपल्या वर्धापन दिनाच्या भाषणात पकडला. मराठी माणसाची शक्ती एकत्र होऊ नये म्हणून शेटजींचे नोकर हॉटेलमध्ये भेटी घेत आहेत अशा संदर्भातलं वक्तव्य त्यांनी केलं. अर्थात हे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीच असावं. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की वर्धापन दिन संपल्यानंतर बैठकांचा सपाटा सुरू झाला. अर्थात वर्धापन दिनाला राज्यभरातून पक्षाचे महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आलेले असतात. पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, आमदार, खासदार या सगळ्यांपर्यंत उचित संदेश देण्याची ही योग्य वेळ होती. पण तसंच उद्धव ठाकरेंनी केलं.
विशेष म्हणजे त्यांनी घेतलेल्या बैठकांमध्ये मनसे संदर्भातल्या युतीबाबत काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. त्यात प्रमुख तीन सूचना होत्या, त्या कोणत्या आपण ते पाहूयात. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिली निवडणूक झाली ती लोकसभेची आणि लोकसभेच्या निवडणुकीत कोणी विचारही केला नसेल असं यश महाविकास आघाडीला मिळालं. हा खरं तर उद्धव ठाकरेंचा विजय होता अशाही चर्चा तेव्हा होत्या, कारण सहानुभूतीच्या राजकारणात मोठा फायदा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना झाला होता. तसंच गणित विधानसभेच्या निवडणुकीत देखील पाहायला मिळू शकतं याची दाट शक्यता असताना विधानसभेच्या निवडणुकीत मात्र वेगळंच काहीतरी घडलं आणि महाविकास आघाडीचा एकंदरीतच पूर्णपणे सुपडा साफ झाला. त्यामध्ये आत्मविश्वास महाविकास आघाडीला नडला असं सांगण्यात येत असलं तरी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. आता लोकसभेत मिळालेली मतं आणि विधानसभेत मिळालेली मतं याच्यामध्ये मोठा फरक आहे. सहजासहजी तीन चार महिन्याच्या कालावधीत मतांमध्ये इतका मोठा फरक पाहायला मिळत नाही, त्यामुळे अनेक ठिकाणी शंका व्यक्त केली जाते. मुळात विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदारांचा जो आकडा वाढला तो कसा वाढला किंवा विधानसभेत लाखोंनी जे मतदार वाढले ते नेमके कुठले आहेत हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते शोधण्याच्या सूचना उद्धव ठाकरेंनी या बैठकीत दिल्या. जर वाढलेले हे मतदार नेमके कुठले आहेत, तो मतदारसंघ कोणता, त्यात कोणते कोणते वॉर्ड येतात आणि त्यात आपलं मत किती आहे हे गणित जुळवणं त्यामुळे शक्य होईल. यातून दोन्ही गोष्टी साध्य होतील. म्हणजे जर तर आकडा खरोखरच वाढलेला असेल तर त्या तीन मतदारांपर्यंत ठाकरे पोहोचतील, जी की अत्यंत महत्त्वाची आणि फायदेशीर गोष्ट ठरेल. आणि जर हे मतदार सापडलेच किंवा त्या संदर्भात काही गौडबंगाल असलं तर ते लेखी स्वरूपात पुढे आणलं जाईल. या दोन्ही गोष्टींमध्ये फायदा हा उद्धव ठाकरेंचाच आहे. यातली दुसरी सूचना देखील अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये निवडणूक कधीही लागली तर एकटं लढायला तयार राहा अशा संदर्भातील सूचना असल्याचं दिसतंय. म्हणजे सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या शक्यता आहेत. उद्धव ठाकरे देखील जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं सांगतायत. मग असं असूनही एकटं लढायला तयार राहा अशी सूचना उद्धव ठाकरे का करत आहेत हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. आता त्याचा शोध घेत असताना काही तर्क आपल्या हाती लागतात. म्हणजे आता राज ठाकरे यांच्यासोबत जायचं म्हटलं की काँग्रेसचा आणि शरद पवारांचा हात सोडावा लागू शकतो याची जाणीव त्यांना आहे. यामध्ये राज ठाकरे जास्त फायद्याचे ठरतील की काँग्रेस राष्ट्रवादीचे फायद्याचे ठरेल हा निर्णय उद्धव ठाकरे यांना योग्य वेळी घ्यावा लागणारच आहे. पण या निर्णयाच्या दरम्यान ज्या काही गोष्टी घडतील त्याचा परिणाम देखील उद्धव ठाकरे यांना सहन करावा लागेल. हे सगळं होत असताना जर ऐनवेळी राज ठाकरे यांचा हात सुटला आणि महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांचाही हात सुटला तर मात्र एकटं लढण्याची वेळ येऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई शिवसेनेचं वर्चस्व आहे, तिथे त्यांचं बऱ्यापैकी ताकद पण आहे, पण अनेक ठिकाणी ते स्वबळावर निश्चितपणे निवडून येऊ शकतात, त्यांची त्यांना जाणीव असावी. विशेष म्हणजे त्या जागा वाटपामध्ये जर कोणाशी समीकरण जमलं नाही तर मात्र एकट्याने निवडणूक लढवायची असा त्यांचा हेतू असावा. कारण दोन हजार सतरामध्ये देखील समीकरणे जमली नव्हती म्हणून त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवली होती आणि चांगल्या जागा देखील मिळवल्या होत्या.
यातली तिसरी सूचना देखील अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर युती संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या अशी सूचना उद्धव ठाकरे यांनी केली असल्याचं बोलल्या जाते. आता इथे आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतील. म्हणजे राज ठाकरे हे अत्यंत हुशार राजकारणी आहेत. म्हणजे राज ठाकरे यांच्यासोबत युती करण्यासंदर्भात ते सकारात्मक आहेत, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच निर्णय ते घेतील असं सगळं ते सांगत आहेत. पण पुढाकार घेऊन फोन करणं असेल, प्रस्ताव पाठवणं असेल, या संदर्भातल्या गोष्टी होत नाहीयेत. त्याचं कारण असं असू शकतं की या सगळी चर्चा राज ठाकरे यांनी सुरू केली, त्याला प्रतिसाद उद्धव ठाकरे यांनी दिला. पण असं असतानाही महायुतीतले अनेक नेते राज ठाकरे यांची भेट घेत आहेत. मग ऐनवेळी राज ठाकरे यांनी हात वर केले तर उद्धव ठाकरे यांच्या पुढे मोठी समस्या निर्माण होऊ शकते. दुसरी गोष्ट, राज ठाकरे यांची चर्चेला सुरुवात केली आणि त्याला उद्धव ठाकरे यांनी जर सकारात्मक प्रतिसाद दिला नसता तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल वेगळी प्रतिमा तयार झाली असती. त्यामुळे राज ठाकरे यांनी विषय सुरू केला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं. आता जर भविष्यात राज ठाकरे यांनी प्रतिसाद दिला नाही तर युती न होण्याचं खापर सरळ सरळ राज ठाकरे यांच्यावर फोडलं जाईल. म्हणजे एकंदरीतच काय तर राज ठाकरे नेमकं काय खेळ खेळतात, काय भूमिका घेतात त्यावर उद्धव ठाकरेंचं बारीक लक्ष आहे. तर त्यांनी सकारात्मक भूमिका घेतील तर ते युतीसाठी तयार आहेतच, पण जर त्यांनी ऐनवेळी वर हात केले तर युती न होण्याचं खापर राज ठाकरेंवर फुटलेलं असेल असं सगळं नियोजन उद्धव ठाकरेंचं दिसतंय. पण अनेक ठिकाणी हे दोन्ही नेते एकत्र येणार असल्याच्या शक्यता दाट झाल्या आल्याने दोन्हीकडेच कार्यकर्ते एकत्र आले आहेत, एकत्र बैठका घेत आहेत, निवडणुकासंदर्भात एकत्र चर्चा देखील करत आहेत. अनेक मुद्द्यांवर विरोध करताना दोन्हीकडचे कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येऊन विरोध करत आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर कोणत्या वॉर्डात काय हालचाल चालू आहे, तिथले कार्यकर्ते हे युतीकडे कसे पाहतात, त्याचा किती फायदा होईल, तिथे आपला उमेदवार प्रबळ आहे की मनसेचा उमेदवार प्रबळ आहे या इतर पक्षाचा उमेदवार प्रबळ आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आत्तापासून मिळाली तर त्या अनुषंगाने महत्त्वाचे निर्णय आगामी काळात घेतले जाऊ शकतात. किंवा युती झाल्यानंतर जो जागा वाटपाचा प्रश्न असेल त्यामध्ये देखील ही चाचपणी महत्त्वपूर्ण भूमिका निभावू शकते. म्हणून स्थानिक पातळीवर युती संदर्भात काय वातावरण आहे याचा आढावा घेण्याच्या सूचना देखील उद्धव ठाकरेंनी दिलेल्या आहेत असं बोलल्या जाते. एकंदरीतच काय तर आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव ठाकरे यांनी आपल्याला कसे फासे टाकायला सुरुवात केली आहे. आता हे फासे किती यशस्वी होतील हे येणारी वेळच सांगेल, पण उद्धव ठाकरे यांनी केलेल्या सूचनांचा फायदा त्यांना होईल का या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.